नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा ब्लॉग हा नेमका कशावरती आहे. तर आत्ता आम्ही आहोत सर्व वरती रोहित दादाच्या घरी आणि श्रावण अवघ्या दोन दिवसावरून येऊन ठेपला आहे आणि त्याआधी ही मस्तपैकी आम्ही सर्व वाडीतली पोरं आहेत एक छोटीशी पार्टी करतो आहे. तर चला बघूया तयारी कुठपर्यंत आली आहे ती. तर हे बघा, इथे आता प्रसाद चिकन बारीक करतोय. किती किलो प्रसाद?
चार
चार किलो चिकन. <laughs> आणि शुभम आणि अजित तर आता सर्व कामाला लागलेत. भात ठेवला आहे ना, बासमती राईस.
होय, बासमती
वा, तर इथे बासमती राईस शिजायला ठेवला आहे आणि आता चिकनची इथे तयारी चालू आहे बघा. आणि आतमध्ये सुद्धा आहेत खया.
पाणी घेऊन इलो माझा दाखव.
हे बघा विकी बघा,
हे माझं नको काय टाकू.
मुंबईवाले गावात गेलो गटारी पार्टी करू.
खाट पार्टी करू गावा गेलो. हे बघा पाणी आणता.
विकी येताना फक्त एक तांबयो घेऊन ये.
तर चला आतमध्ये ना आतमध्ये सुद्धा तयारी सुरू आहे.
होय. आतमध्ये जाऊ नाही तर
खयचे स्टँड होते हय पाडले तर जाऊ तुमका लादी फुसाची लागा बरं. हे धरा रे अविधर इधर इधर खंय ठेवू धर नेले ठेवू कसं मी
सोम पार्थ कैसे घ्यायची कांदा बिंदा सर्व बारीक करतायत. तर इकडे कांदा टोमॅटो बारीक करण्याचं काम चालू आहे. सोहम आणि पार्थ. दादाचं नाव काय?
हवी नाश
हवी अविनाश. <laughs> जोरदार तयारी चालू आहे. हो हो, वाटाप लावत. <laughs> आणि विकी बघा संपून टाक.
आणि तो खरं तिखट मसाला आणला. तिखट गरम तांबे ठेव.
बनवता शेप कोणा, सगळे शेप आहेत.
शेफ सगळे कॉकटेल वाले जायत नाही ना याच्या तांबीवर.
<laughs>
नाही ठेव, गेलो तर गेलो.
मामा ठेवलाय.
काढीपर्यंत अंडीची बिव येईल. लपून ठेव, मी आई पण काढी. चार्जिंग करतो बाहेर बाहेर ठेव.
हे यावी किती दिसते ना त्या तुझी.
हम्म
किती किलो तांदूळ टाकलं?
तीन किलो.
तीन किलो.
जरा कोळा लावता बघूया.
खा खाणारे ताट आहे सगळे.
काय राईस आमचे शिल्लक लावता बघ तू.
<laughs> काय म्हणतं?
किती राईस आहे आणि किती राहील आपलं शिल्लक राहता ना बारक्या.
काय मग माझ्या बैलांका घालून तर लागता तो.
बैलाक नाही घालीत आज. उद्या आमच्याकडे वार हा.
उद्या उद्या करायचं.
हो, लाईनीत तीन दिवसच आता, उद्या परवा.
येऊन दे की रावण दे. काय मेले.
तू बनवतं.
मी बनवले ते खावचे पण.
खयच्या खयच्या
इकडे.
तर हे बघा, आतमध्ये आता दही टाकले आणि आता त्यानंतर आलं लसूण पेस्ट आतमध्ये टाकता येते बघा.
आढळ धार राखी नाही.
<laughs>
आता आपल्याला उठी.
वेगळी पद्धत आहे चिकन बनवायची.
तुका मेला फुटत नाही का?
मग आता ह्या लावून ठेवा तुम्ही आधी,
या ह्याच्यात टाकूया ना आतमध्ये.
हम्म हम्म
डायरेक्ट फोडणी नाही देत ना?
हा. हम्म. अरे दोघं
हे थोडं थोडं टाका.
<laughs> तिखट बनवून ठेवा.
हा काय
गरम मसालो ना,
हम्म. तिखट मिरची पावडर टाक.
गरम मसालो, हळद.
कुछ तो मिस्टेक हुई है याकडे जाऊन दे.
हम्म. <laughs>
अरे हळद हळद.
तर आता चिकन मॅरिनेट करून ठेवत आहेत.
मीठ घे, हळद
ए काय करूया, काय ह्याच्यात टाकूया.
एकटा घ्यायच्या दोघांना थोडं टाक.
श्रावण पाळता की शुभम?
हम्म, घराटे पाहता बाहेर पाहत नाही.
हां, बाहेर नाही.
कमी काय भगवान.
हळद काय
<laughs>
मीठ टाकला ना जरा हा जरा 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 टाका जरा.
रुको जरा, सबर करो. बस.
हा आग बंद कर.
लक्ष ठेवा कुठे टाकतोय. बस झालं आपलं सगळं टाकून.
हम्म.
कुछ बचायचं आहे ना,
मग सगळं मिक्स करून फोडणी देणार. हे पहिली नवीन पद्धत बघते मी.
मिक्स करून ठेवून द्यायचं.
अच्छा, मॅरिनेट करू
हम्म.
आणि मग त्यानंतर फोडणी देणार.
अरे तुझं आणलं. हम्म.
इकडे भात बनवत आहेत, त्याची तयारी सुरू आहे. इथे मटण आता चिकन मॅरिनेशन करून ठेवून देणार, त्यानंतर फोडणी देणार आहे.
अरे बाबा त्यांका मागवले फुकटचे नाही, पाचशे पाचशे दिले त्यांका.
<laughs>
बेळगाववरचे काम करा.
बघा ना अजून
वाटप वाटप करणार आहे.
काय पायाची काय माका कायच होया फ्राय करू.
थांब.
देवाची काळी देवा सगळं देवा.
बारको आपलं भाव आहे, टेन्शन नाही घ्यायचं बारको आपलं.
रूम रूमचे मालक आले. <laughs>
अरे बाबा
धर्माला
घर मालक
लाव नाही
ह्या काय पावसाचा खारातला नाही होईल काय आता एकदा बघ
<laughs> जोरात येता.
आमचा हे बघ ना, स्टॅमिना बघ कसा हलतोय काय.
हो,
राम राम ज्यूस घेऊ बघ.
जरा मी ज्यूस बाग
हवा जास्त येता. हे काय?
टोमॅटो ग्रेव्ही.
टोमॅटो टोमॅटोची ग्रेव्ही. अरे
अजून काय मिक्स करून लावता तो?
फोडणीची तयारी चालू आहे.
अजून भरपूर आहे.
किती डायट वापरा, एकशे दोनशे चाळीस रुपये.
आत्म्याची तयारी सुरू आहे. चला आतमध्ये जाऊया.
ते खाला.
काय तो कांदो बिंदो लावतास की काय?
बसणार
चांगला कांदो कशा
लाव लाव तू एवढं भारी बोल ना.
कांदो पण लावतात ना.
कांदो मिक्सर का लावता?
मग आम्ही लावता हो. हे फोडणी कापले की एखादं सोम्या
बारीक काप. फोडणी वेगळं की आता तुझा काय म्हणणार?
माहिती आहे ना फोडणी चांगली
काय झालं, मुळापासूनच कापून आणायची होती ना एवढी.
कशात ती एवढी अंड्याचे काय जेवण
तरी
अरे ही तीन कापली, एक दोन एक कसा मधना
घालूचा भात कसं काय जसं लग्नातच जेवण घेतलं.
म्हणजे जेवण
पाना केवढी
मला उभी करून दाखव, तिकडे उभी करून दाखव.
ही रे. हो उभी.
अरे हो व्हिडिओ
हय नको, हय नको, आतमध्ये
आतमध्ये आतमध्ये ठेव जा, काही
मध्ये.
आतमध्येच घ्यावा,
नको ठेवू.
या मेला काहीतरी घेऊन येलो मी येताना का.
रुमातच घाला.
दादा आतमध्ये ठेव.
अरे अशी अख्खी नाही नाही ती आतमध्ये.
चल खय ठेवलं मग.
ते जरा जुनं ते इथं जुनं पाणी आहे ते. मिस्त्री दोनशे रुपये गेलो.
अरे पाटणा दोनदा कापला आम्ही.
अरे इथे घे ना जरा उजेडा
अरे खतलं
वाफ वाफ द्या.
बाकी
हे मेलं ह्या नाही तर पाणी नेलं.
हॅलो हा चल अंदर
पोळ घरात येतात की पाटणात आला पुढे घेऊन चालले
तू ये.
<laughs> कूळ घेऊन.
आण रे
हे बघा,
ती पाण्यात दादा कशा ठेवली
राईस तयार झाला इथे
ही भानगड चालली होती रे.
आणि आता पाण्यावरती थंड करायला ठेवणार आहेत.
काढ चल.
पलटी मारतो काळा लागताला परत.
पलटी मार का घट्टा झाला.
हवी जरा तो बाजा
गरम.
घेत हातान पुसान.
मारू
मस्त वाटतं ना असं एकदम.
हो एकदम. हे ह्याला साऊथला असं असतं ना,
हम्म.
ए बाबा त्या काढ.
केळ्याच्या पाण्यावर.
थांब थांब सगळं एकटे करतोय.
खालती नको.
मस्त झाला भात एकदम सुटसुटीत झाला एकदम.
ॲक्च्युली टोपातला भात असाच होतो. हा जर कुकरला लावलास ना तर मेनासारखं होऊन जातं ते.
हम्म. हां हां, चिपचिपीत होणार.
शान लावला असता कुकरला.
पंखा लावू गाड्या आपल्या पंखात जरा हवा कमी आहे.
नको नको असं राहून दे. नाही साधन ह्या उघड बारी धरू बारी नको उघडू अजिबात.
नको बाजूकडलं पाणी येणार सगळं आतमध्ये.
तर वारो काय साधोच वारो.
बरोबर.
काय रे?
नाही, खाली लादी काळा लागतो.
अरे होम थिएटर हा.
काय नाही
होम थिएटर मध्ये वायरी आहेत भरलेले.
काय होम थिएटर?
नाही रे, काय नाही, सामान भरलं.
ए, मुंबईची पोरी जाड असतात ती गावची.
ठेव, बोलतो.
नाही रे, सांग सांग सांग. ए, वय सांग सांग ना.
मुंबईच्या.
मग या अंड्यात सांगतोय का?
तुमचा काय विषय?
आम्ही तू कुठे घरात नाही आलेला इकडे?
कुठे?
इथे घरात आलेलास कधी?
हो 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 बाबा असताना आलो ना.
असं काय करता तो? चमच्यानं झोकावा.
हो.
काय?
पेंडो भागात तेवढा.
तेवढा जातो तेवढा.
चला आता शुभम आता फोडणीला देतोय मटण.
टाकलं नाही का?
हा बघा, ब- बनव.
शुभम देणार.
रडू नको बाळा.
लपडा असा भाव चालू आहे जर फोडणीच मी घालणारच दिसणार नाही.
फ्लॅश फ्लॅश मार, फ्लॅश मार त्याच्यावर, फ्लॅश मार रे.
आम्ही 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 मारतो फ्लॅश, थांब.
का रे?
पाच टाळे आणून सांगले, ढीग भर आणले.
टाक ना, काय
पाच टाक ना.
कोण त्यांचं गेलो नो मग बरोबर.
बरोबर.
झाड रवत नाही आणि महिना बनवलं तर.
फुटता ना पाणी त्याका.
आई मेला, दूर दुरान मराक होता.
आज फुक जरा.
हे बघा मित्रांनो, मी कांदा टाकला आहे.
आणि ते वांदा झालाय.
डोळ्यात पाणी येत आहे.
चमकव आहे का? चमरे जरा. थांब, मस्त वाटतं.
काय तांदळा बिंदाचं पीठ आहे काय? तांदळाचं पीठ बीठ.
पीठ नाही इथे. आहे रे शुभम?
पावडर हा, पावडर पावडर हा.
मटण शिजल्यानंतर.
बापूस.
हा.
अरे रांडेच्या जाते पेट्रोल आता.
रडत सध्या रडत.
घेऊन जा ना वांगडा.
रडत नाही तो, असले पेट्रोल उतरा असल्यावर मग वाटतं
वांगडा तरी
खाली भेटणार, खाली येते.
त्या दि- त्या दिवशी स्वतः का सोडून दिलं ना मग.
शुभम तिखट बनवा जरा.
अरे पण तू जा ना बरोबर.
अरे पाठी येऊ बाई ना गाडी मोटरसायकल.
तर आता आतमध्ये मसाले टाकले सर्व आणि प्रसाद सर्व ढवळून घेतोय.
आम्ही आता नाही,
अरे मी सांगले बुरबुर बुरबुर करी वर.
अंड्या लांड्याच्या तर चालू झाली गाडी.
गाडी बिंदास घेतले म्हटले घेऊन जा.
शुभम, तूच बनवतो बाकीच्या पार्टीक?
हा?
शुभम.
तो नाही एक मेंबर.
हो.
रांडेच्या मग नवीन गाडी होती आई घावरून उतर पेट्रोल नाही.
अरे पण मी नाहीच वापरीतच नाही तिला तर. ते काय विचार? किती दिवसात आणले रे
याच्याकडे ते पैसे. बाबू बाबू कपडे घालू नका, उघडं कशा करावं.
चिकन टाकतो आता. हम्म, तर आता हे बघा मसाला टाकलाय, चिकन टाकतो आतमध्ये आता.
जरा डावलान काढतो.
जरा आतमध्ये धर ना. हा
म्हणून टोप धर, टोप धर, टोप धर.
हा भारी आवाज, आवाज भारी आला एकदम, मस्त सुगंध आलाय. आणि दोघं मेन शेफ आहेत, प्रसाद आणि
तो हलतोय कसा?
टोप धर, पाटणा धर, टोप धर.
शुभम.
मगाशी हलत नव्हता.
तू वर.
वा,
अजित जरा याच्यावर पाणी घाल जरा. अजित
हे बघा सर्व बाकीचे मित्र मंडळी गावातली.
आधी.
लिंबू टाक टाकतो आतमध्ये.
लिंबू
हो.
काय तो लिंबू का नाही आणला तू बारक्या?
आणते का काय विसरला.
लिहून घेऊ. ठेव आता, ठेव झाकून ठेव.
चल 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 बस.
झाली प्रसाद रेसिपी.
झाला दूर निघालो.
तर आता किती वेळ ठेवणार आपण प्रसाद?
हा पाच दहा मिनिटं ठेवू.
किती वेळ ठेवणार? पाच दहा मिनटं, दहा मिनटं ठेवणार आणि त्यानंतर आपण भेटूया.
दहा दहा मिनिटं.
हा हा वा भारी सुगंध भारी आलाय.
आणि पेटला
हा ना बाबा, मसाला बरोबर हा.
हम्म.
अरे
दिसता खाया का
हम्म.
विकी जरा ते दोन टोप आण वर तुझं.
ऐते बघ
ए काय काय
ते टोप आण पार दोन टोप आण ते वरतीच्या
म्हणजे होतोचे म्हणजे
जरासं.
तुझ्या ताईची बाईक आणि हे टोप सांगत
अरे ह्याच्या टोपात ना काय वाटणार रे तू? तू हे जरा बॅटरी मार.
तो तो पण घे.
तो म्हणजे गेली गेली.
Tomato chilli, tomato gravy.
हे पाणी दे ना.
नंतर घ्या तो तो पण
हम्म.
आधी वत तरी
घे, तो पण वर.
आणि आता हे टाकलं आहे अद्रक
दी या येणार नाही माका माहिती आहे.
काय रे
लसूण पेस्ट.
हे माका फोटो काढूचे आता. पाणी आण.
पाच तांब्याचं पाणी घे.
आय मी रे दगावला काय? काय
बारक्या नॉर्मली पाण्या वर तांब्यावर तरी पाणी वर
अरे चैन तापली रे.
थांब थांब,
ए वर कमी पडतो जसं.
थांब. बस बस बस. अरे मी
ते खालच्यात पण वर वहिनी
आधी थांब.
नको ढवळ पुसून घेऊ की चमच्यान हातान घे ना, काय बुडून येईल हात.
मी पोचात हात धुतला काय असते खाला ते
<laughs>
एखादे टोप दिसत नाही म्हटलं रिकामे टोप काय बघता बारके बारके येऊ
अरे लादीचे ते पत्रावर टाकून ठेवलं.
पाथरा घेतले होते तुम्हाला दोन टोप.
आणून कोण ठेवलाय ते आणून कोण ठेवलं?
काय माहित का मी छान मी टो टकल्याला थांबव माझा अविन ते.
तुम्हीच आणून ठेवले. काय का टोप तू आणून ठेवलं की नाही?
मी मी हय कांदो कापून
वो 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 वो.
तांब्यावर जाऊन पातळ बारक्या
हा भारी आता.
किती हवा
अरे वा. सर्व आता शेवटचं ढवळून घेऊया एकदा. कलर बघा, रंग बघा मस्तपैकी एकदम लाल भडक.
तर आता बसतोय आम्ही जेवायला सर्व आमचे मित्रमंडळी गावातले, प्रसाद, त्यानंतर अजित आणि शुभम, विकी. तुम विकीला तुम्ही आमच्या माझ्या आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल. आणि रोहित दादा त्याच्या घरात आम्ही जेवायला बसतोय.
ते बसून घ्या ना.
विकी बघा, विकी कसो हा
अरे लढा घेता आयटम
एक नंबर रस्ता आलाय, रस्ता एक नंबर झालाय. आज सगळे जेवायला बसतायत, आज जेवायला बसतोय आम्ही.
तुला मोठो की.
आमचा गुरु मुर्देकार, तुम्ही आधीचा व्हिडिओ शॉर्ट्स पाहिला असेल तर तुम्हाला कळेल. चिकन हे बघा मस्तपैकी. ओके बस,
थांब रे, कांदो उठतो.
आणि विकी वाढतो इथे.
तो बघ कांदो कडलं.
तर चला आता मस्तपैकी हे बघा चिकन आलेलं आहे मस्तपैकी एकदम. तर चला आता मी जेवतो आणि भेटतो जेवल्यानंतर. तर मित्रांनो कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणिच बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, घंटेचं बटन आहे, प्रेस करा, जेणेकरून असेच कोकणातील नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.